तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, pashusavardhan yojana त्रुटीमधील कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय उपलब्ध हा झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी ॲप्लिकेशनचा वापर केलेला असता, पण आपण या ठिकाणी साईटचा वापर करणार आहोत, कारण की ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला रेकॉर्डिंग करण्याचं ऑप्शन नव्हतं, त्यामुळे काही कारणास्तव आपण या साईटचा वापर करणार आहोत. मित्रांनो, ॲप्लिकेशन पण सोपं आहे वापरण्यासाठी आणि तुम्ही साईटचा देखील वापर करू शकता. तर तुम्हाला या साईटवर यायचं देखील पहा, Mahabms.com या साईटवर आपल्याला यायचं आहे. या साईटबद्दल जास्त माहिती देण्याची काही गरज नाही, कारण की तुम्ही ऑलरेडी या साईटवर फॉर्म देखील हा भरलेला आहे. मित्रांनो, या साईटवर पहिले कागदपत्रे अपलोड करा या हा पर्याय नव्हता. हा पर्याय शासनाने काही कारणास्तव वगळण्यात आलेला होता, कारण की फॉर्म सबमिट झाल्यानंतर काही लोकांची कागदपत्रे जी आहे ती शॉर्टलिस्ट करण्यात आली आहेत. काही लोकांना मेसेज देखील आलेला आहे की कागदपत्रांची त्रुटी, ही त्रुटी तुम्ही लवकरात लवकर सबमिट करा, असा देखील मेसेज आला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कागदपत्रे अपलोड करा असं या साईटवर ऑप्शन ओपन झालेलं आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कागदपत्र आपण कशा प्रकारे अपलोड करायची आणि ते कशा प्रकारे आपण सबमिट करायची, कारण की आपल्याला जी त्रुटी ती त्रुटी लवकर कमी होईल. तर या ठिकाणी तुम्हाला बघा, कागदपत्रे अपलोड करा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक हा टाकून द्यायचा आहे. त्यानंतर खाली तुमचा मोबाईल नंबरचे 6 अंक, शेवटचे 6 अंक जे ते प्रविष्ट करायचे. त्यानंतर लॉग इन या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमची साईट जी आहे ती लॉग इन या ठिकाणी झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हा आपला फॉर्म जो आहे तो ओपन झालेला आहे. तर या ठिकाणी आपण बघा कागदपत्र म्हणजे तुमचे सर्व कागदपत्र अपलोड झाले आहेत. तर कारण की हा फॉर्म जो आहे तो हा 100% म्हणजे कंप्लीट होता. तर आपण पुढे अजून एक दुसरा फॉर्म बघणार आहोत की त्या फॉर्मला ज्या त्रुटी आल्या आहेत त्या त्रुटी आपण कशा प्रकारे सॉल्व्ह करायच्या. हा जो फॉर्म ओपन केला आहे मी, या फॉर्मला कुठल्याही प्रकारची त्रुटी आलेली नाही, त्यामुळे या ठिकाणी बघा सर्व कागदपत्र अपलोड झाले आहेत. जर हा सपोज यामध्ये फॉर्ममध्ये जर थोडीफार जर क्युरी आलीच तर मला या ठिकाणी त्या कागदपत्राचं नाव आलं असतं किंवा त्या ठिकाणी एक असं फाईल फोल्डर ओपन झालं असतं की तुम्हाला या कागदपत्राची म्हणजे क्युरी आलेली हे कागदपत्र तुम्हाला अपलोड करावं लागेल असं या ठिकाणी माहिती आली असतं. तर माझा फॉर्म हा 100% पूर्ण आहे म्हणून या ठिकाणी बघा सर्व कागदपत्र यशस्वीरित्या अपलोडही झालेली आहेत मित्रांनो. तर जर तुम्ही तुमचा फॉर्म ओपन केला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी दाखवेल की आपण पुढे अजून एक एक्झाम्पल फॉर्म बघणार आहोत ज्या फॉर्मला 100% ही त्रुटी आलेली आहे मित्रांनो. तर परत चला आपण होम पेजला येऊया. या ठिकाणी परत कागदपत्र अपलोड या बटनावर क्लिक करूया. त्यानंतर या ठिकाणी आपण दुसरा फॉर्म घेणार आहोत मित्रांनो. तर दुसरा फॉर्म आपण लॉग इन करूया. तर तुमचा आधार नंबर या ठिकाणी प्रविष्ट करून घ्यायचे. त्यानंतर तुमचे मोबाईलचे शेवटचे 6 अंक या ठिकाणी टाकायचे. त्यानंतर लॉग इन या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फॉर्म हा लॉग इन झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघायचे आहे बघा, हा जो फॉर्म आहे या फॉर्मला आपल्याला 100% क्युरी आहे. बघा या ठिकाणी या फॉर्मचं जे आहे या फॉर्मला 100% क्युरी होती म्हणून हा फॉर्म या ठिकाणी ओपन झालेला आहे. या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचं फोटो, ओळखपत्र असलेले डॉक्युमेंट या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर 7/12, त्यानंतर कुटुंब प्रमाणपत्र, या ठिकाणी भरपूर ऑप्शन आपल्याला दिले, म्हणजे एवढी क्युरी या ठिकाणी या फॉर्मलाही आलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची क्युरी जी येते या ठिकाणी तुम्हाला तुमचं चूज फाईलमध्ये सिलेक्ट करायचे.
ज्या डॉक्युमेंट म्हणजे या फॉर्मला 2-3 क्युरी हे आलेले आहेत, तर तुम्हाला जी क्युरी असेल त्या ठिकाणी तेवढंच टॅब तुम्हाला ओपन होईल. तुम्हाला जर तुमचं ओळखपत्राची क्युरी असेल तेवढीच दाखवेल किंवा सातबाराची क्युरी असेल तेवढीच दाखवेल किंवा कुटुंब प्रमाणपत्राची क्युरी असेल तेवढीच दाखवेल. तर या फॉर्मला 3 क्युरी आहेत. तर या क्युरी सॉल्व कशी करायची, या ठिकाणी बघा तुम्हाला ते फोल्डर चूज करायचे, चूज फाईल या ठिकाणी चूज करायचे. त्यानंतर तुम्हाला तुमची फाईल अपलोड करायची आणि सेव्ह या बटनावर आपल्याला क्लिक करायचे, म्हणजे तुमची फाईल जी ती सबमिट होणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पशुसंवर्धन योजनेची त्रुटीमधील कागदपत्र अपलोड हा करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.